प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या गोपनीय अहवालाच्या संदर्भातला आहे. काही अधिकारी आणि कर्मचारी प्रतिनियुक्तीवर असतात, त्यांच्यासाठी सुद्धा आजचा हा शासन निर्णय महत्त्वाचा आहे. दिनांक 22 जानेवारी 2025 या शासन निर्णयामध्ये गोपनीय अहवाल आणि प्रतिनियुक्तीच्या अनुषंगाने कोणती माहिती दिलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शासनाचं परिपत्रक. शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे गोपनीय अहवाल लिहिणे व जतन करणे याबाबत शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक 1/11/2011 नुसार एकत्रित सूचना निर्गमित केल्या आहेत. तसेच दिनांक 7/2/2018च्या शासन निर्णयान्वये गट अ आणि गट ब राजपत्रित संवर्गातील राज्य शासकीय अधिकाऱ्यांचे कार्य मूल्यमापन अहवाल सन 2017-2018 या प्रतिवेदन वर्षापासून महापार या प्रणालीद्वारे ऑनलाईन लिहिण्यात यावेत अशी सूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या. जे राज्य शासकीय अधिकारी स्वायत्त संस्था, मंडळे, महामंडळे, प्राधिकरणे या सेवांमध्ये महापार या प्रणालीमध्ये समावेश नसलेल्या प्रतिनियुक्तीवर कार्यरत आहे त्यांचे कार्य मूल्यमापन अहवाल सन 2017-2018 या प्रतिवेदन वर्षापासून शक्य तितक्या टप्प्यापर्यंत महापार या संगणक प्रणालीमध्ये नोंदविण्यात यावेत आणि त्यानंतरचे टप्पे ऑफलाईन पद्धतीने नोंदवून ते कार्य मूल्यमापन अहवाल महापार या संगणक प्रणालीमध्ये अपलोड करण्यात यावे अशाही सूचना शासन निर्णय दिनांक 7/2/2018 अन्वये निर्गमित करण्यात आल्या आहेत. तथापि उपरोक्त सूचनांचं पालन केलं जात नाही. तसेच आस्थापना मंडळासमोर सादर करण्यात येणारे कार्य मूल्यमापन अहवाल हे बहुतांशी ऑफलाईन पद्धतीनेच नोंदवलेले असतात असे शासनाच्या निदर्शनास आले आहे. या अनुषंगाने कार्य मूल्यमापन अहवाल लिहिण्याची कार्यवाही विहित वेळेत महापार या संगणक प्रणालीत नोंदवण्याबाबत सर्व आस्थापनांना अधिकारी, संस्करण अधिकारी यांना पुनश्च खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. यापुढे आस्थापना मंडळासमोर प्रस्ताव सादर करताना विचार क्षेत्रातील सर्व अधिकाऱ्यांचे कार्य मूल्यमापन अहवाल हे महापार प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीनेच नोंदविलेले असणे आवश्यक आहे.
जे राज्य शासकीय अधिकारी, स्वायत्त संस्था, मंडळे, महामंडळे, प्राधिकरणे या सेवांमध्ये महापार या प्रणालीमध्ये समावेश नसलेल्या प्रतिनियुक्तीवर कार्यरत आहेत त्यांचे कार्य मूल्यमापन अहवाल शक्य तितक्या टप्प्यापर्यंत महापार या संगणक प्रणालीमध्ये नोंदविण्यात यावेत आणि त्यानंतर टप्पे ऑफलाईन पद्धतीने नोंदवून ते कार्य मूल्यमापन अहवाल महापार या संगणक प्रणालीमध्ये अपलोड करण्यात यावेत. प्रतिनियुक्तीवर असलेल्या अधिकाऱ्यांचे कार्य मूल्यमापन अहवाल ऑनलाईन पद्धतीने नोंदविण्याची जबाबदारी ही त्यांच्या मूळ विभागाच्या संस्करण अधिकाऱ्यांची राहील. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाचा दिनांक 22 जानेवारी 2025 आहे. आपण हा संपूर्ण शासन निर्णय थोडक्यात जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.